तर मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन आपल्या मराठी व्हिडिओमध्ये. तर माझं नाव आहे Prathamesh Admane, तुम्ही पाहता Prathamesh Admane YouTube channel. तर मंडळी आज आपल्यासोबत गाडी आहे जी की टोयोटाची फॉर्च्युनर, जी की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. मंडळी म्हणजे ही अशी गाडी आहे जी तुम्हाला कोणत्याच जागेवर परेशान करणार नाही. त्यासोबतच तुम्हाला या गाडीची एक चांगली रिसेल व्हॅल्यू भेटून जाते. त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला एक बेस्ट लुक्स जे आहे ते नक्कीच या गाडीमध्ये पाहायला भेटून जाते. आणि या गाडीबद्दल मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे. त्यासोबतच आज आपण आलेलो आहे मुरली टोयोटा, जे की अमरावतीमध्ये आहे. गाडीबद्दल तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल किंवा गाडीची बुकिंग वगैरे करायची असेल तर तुम्ही मुरली टोयोटा यांच्याशी नक्की संपर्क साधू शकता, ज्यांचा जो नंबर आहे तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. चला तर या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मंडळी सगळ्यात पहिले जर आपण या गाडीच्या आता प्राइसिंग आणि व्हेरियंट्सबद्दल जर जाणून घेतलं तर फॉर्च्युनरची प्राइसिंग चालू होते तेहतीस लाख त्रेचाळीस हजार रुपयापासून तर जवळपास एकावन्न लाख चौवेचाळीस हजार रुपयापर्यंत ही गाडी आपल्याला पाहायला भेटून जाते एक शोरूम प्राईजमध्ये. गाडी पेट्रोलमध्ये अवेलेबल आहे आणि डिझेलमध्ये पण अवेलेबल आहे. जर तुम्ही पेट्रोल व्हेरियंट घेतले तर त्यामध्ये तुम्हाला दोन व्हेरियंट भेटणार आहेत, फोर बाय टू आणि फोर बाय टूच भेटणार आहे, जे की मॅन्युअल आणि ऑटोमॅटिक. ठीक आहे मंडळी, म्हणजे पेट्रोलमध्ये तुम्हाला दोन व्हेरियंट पाहायला भेटून जातात आणि टू पॉईंट सेवन लिटरचं पेट्रोल इंजिन आपल्याला या गाडीमध्ये पाहायला भेटून जाते. त्यानंतर जर तुम्ही डिझेल इंजिन घेतलं तर डिझेल इंजिनमध्ये जवळपास आपल्याला सात व्हेरियंट इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. Four by two manual, four by two automatic, त्यानंतर four by four manual, four by four automatic, त्यानंतर G R sport four by four automatic, त्यानंतर लीडर एडिशन पण येते, ज्यामध्ये गाडीमध्ये एक्स्ट्रा ॲसेसरीज जे ते आपल्याला नक्कीच पाहायला भेटून जाते, ज्यामध्ये तुम्हाला फोर बाय टूमध्ये मॅन्युअल आणि ऑटोमॅटिक भेटणार आहे. म्हणजे डिझेलमध्ये असे टोटल सात व्हेरियंट आपल्याला पाहायला भेटतात आणि पेट्रोलमध्ये दोन व्हेरियंट आपल्याला पाहायला भेटून जातात. फ्रंट लुक्स आणि डिझाईनबद्दल जर जाणून घेतलं तर आपल्याला ओव्हरऑल अशा प्रकारे गाडीचं लुक्स जे आहे ते पाहायला भेटून जाते, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. एकदम बीस्ट गाडी दिसते मंडळी. आणि या गाडीचं जे लुक्स आहे ना आणि या कलरमध्ये स्पेशली एकदम एकदम सुंदर. त्यासोबतच आपल्याला अशा प्रकारे जे जेवढं गाडीची साईज आहे ना तशा प्रकारे मोठ्याच्या मोठा आपल्याला इथं जे टोयोटाचा लोगो पाहायला भेटून जात, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि इथं आपल्याला अशा प्रकारे क्रोम्स जे आहेत तिथं नक्कीच प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे, जे की तुम्ही मंडळी फ्रेममध्ये पाहू शकता. गाडीची ओव्हरऑल जे विड्थ आहे ना ती आहे जवळपास अठराशे पंचावन्न एम एम. त्यामुळे जे आपल्याला एकदम खतरनाक जे रोड प्रेझेन्स जे आहे ते नक्कीच ह्या गाडीमध्ये पाहायला भेटून जाते. त्यानंतर आपल्याला इथं जे आहेत ना अशा प्रकारे जे आहेत जे हेडलॅम्प जे आहेत तिथे प्रोव्हाइड करलेले आहे, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता, जे की प्रोजेक्टर आहे. आणि ओव्हरऑल अशा प्रकारे आपल्याला जे सेटअप आहे तो पाहायला भेटून जाते. त्यानंतर आपल्याला इथे एल ई डी फॉगलॅम्प जे आहेत ते पण प्रोव्हाइड करण्यात आले आहे, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता मंडळी. आणि अशा प्रकारे जे सिल्वर कलरमध्ये स्किड प्लेट पण आपल्याला नक्कीच पाहायला भेटून जाते. आणि जी टोयोटाची ग्रिल आहे ती अशा प्रकारे आपल्याला इथे नक्कीच ऑफर करण्यात आलेली आहे. आणि मंडळी यार हे प्रत्येकाचं ड्रीम असते की यार एकदा तरी फॉर्च्युनर जीवनात घेईन, तर हे ड्रीम तुमच्यासमोर आहे. आणि मंडळी आज या गाडीची डिलिव्हरी आहे, तर त्यांना पण खूप खूप शुभेच्छा, कारण गाडी एक नंबर आहे. तर मंडळी ही गाडी ही झाली गाडीच्या ओव्हरऑल फ्रंट प्रोफाईलबद्दल माहिती. आता जर आपण या गाडीच्या साईड प्रोफाईलबद्दल जर जाणून घेतलं तर गाडीची ओव्हरऑल जे लेंथ आहे ना ती आहे जवळपास सत्तेचाळीसशे पंच्याण्णव एम एम, म्हणजे जवळपास अठ्ठेचाळीस एम एमची तुम्हाला लेंथ जी आहे ते नक्कीच या गाडीमध्ये पाहायला भेटून जाते. इलेक्ट्रिकली ॲडजस्टेबल आपल्याला ओ आर एम्स पाहायला भेटतात, ते पण एकदम ब्लॅक कलरमध्ये एकदम सुंदर दिसतात. त्यानंतर आपल्याला सिक्वेन्शियल टर्न इंडिकेटर पण इथं नक्कीच प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता मंडळी, काय खतरनाक लुक्स आपल्याला गाडीमध्ये भेटून जाते. त्यानंतर जर आपण टायर सेक्शनबद्दल जर जाणून घेतलं तर जवळपास दोनशे पासष्ट पासष्ट आर सतराची इथं आपल्याला टायर प्रोफाईल भेटून जाते, जे तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. अशा प्रकारे आपल्याला जे अलॉय व्हील्स आहेत ते प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. टायरची साईज पण एकदम मोठी आपल्याला पाहायला भेटून जाते. त्यानंतर इथं आपल्याला टोयोटाचा लोगो पण जो आहे तो सिल्वरमध्ये नक्कीच पाहायला मंडळी भेटून जाते. त्यानंतर इथं डिस्क ब्रेक्स आपल्याला ऑफर करण्यात आलेलं आहे. जवळपास जर आपण गाडीच्या आता ग्राउंड क्लिअरन्सबद्दल जाणून घेतलं तर जवळपास दोनशे पंचवीस एम एमचा ग्राउंड क्लिअरन्स जे आहे ना ते नक्कीच आपल्याला या गाडीमध्ये पाहायला भेटून जाते, ते जे तुम्ही फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीची साईड प्रोफाईल. त्यानंतर जर आपण या गाडीच्या आता इंजिन प्रोफाईलबद्दल जाणून घेतलं तर जवळपास या गाडीमध्ये आपल्याला जे डिझेल इंजिन प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे ना, तर डिझेल इंजिनमध्ये जवळपास आपल्याला दोनशे तीन बी एच पीची पॉवर आणि जर तुम्ही मॅन्युअलमध्ये घेतलं तर चारशे वीस एन एमचा टॉर्क भेटणार आहे. आणि जर तुम्ही तेच गाडी जर समजा ऑटोमॅटिकमध्ये घेतली तर जवळपास पाचशे एन एमचा टॉर्क जो आहे ना तुम्हाला नक्कीच पाहायला मंडळी भेटणार आहे. तर म्हणजे ही झाली या गाडीच्या आपलं इंजिन स्पेसिफिकेशनबद्दल माहिती. आता आपण या गाडीच्या रिअर प्रोफाईलबद्दल जाणून घेऊया. बंद कर. त्यासोबतच जर आपण या गाडीच्या आता रिअर प्रोफाईलबद्दल जाणून घेतलं तर ओव्हरऑल अशा प्रकारे आपल्याला गाडीची रिअर प्रोफाईल भेटून जाते. L E D tail lamp इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत विथ सिक्वेन्शियल इंडिकेटर. स्पॉयलर जे आहे ते नक्की इथं पाहायला भेटून जाते, जे की ब्लॅक कलरमध्ये. जे फॉर्च्युनरची बॅजिंग झाली, टोयोटाचा लोगो झाला, क्रोममध्ये अशा प्रकारे ओव्हरऑल आपल्याला भेटून जाते. Wiper, defogger, high mount stop lamp पण इथं आपल्याला नक्कीच प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. त्यानंतर दोन रिव्हर्स पार्किंग सेन्सर्स पण आपल्याला भेटून जातात. तर मंडळी अशा प्रकारे जे आपल्याला स्टेअरिंग व्हील इथं पाहायला भेटून जाते, जे तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. टोयोटाचा लोगो झालं. त्यानंतर आपल्याला इथं व्हेरियस जे मोड्स पाहायला भेटून जातात, तुम्ही व्हॉल्यूम इथून कंट्रोल करू शकता. त्यानंतर अशा प्रकारे स्टेअरिंग व्हील भेटून जाते. वुडन फिनिशिंग आपल्याला इथं नक्कीच पाहायला मंडळी भेटून जाते, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. त्यानंतर अशा प्रकारे जे फिनिशिंग आपल्याला भेटणार आहे. त्यानंतर क्रूज कंट्रोलचं जे ऑप्शन आहे तुम्हाला इथं पाहायला भेटणार आहे. त्यानंतर हेडलाईट कंट्रोल झाले, त्यानंतर वायपर कंट्रोल जे आहे तुम्हाला इथं साईडनं पाहायला भेटून जातं, जे की तुम्ही मंडळी नक्कीच पाहिलं असेल. त्यानंतर जे आपल्याला पॅडल शिफ्ट शिफ्टर जे नक्कीच इथं ऑफर करण्यात आलं, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. कारण हे या गाडीचं जे ऑटोमॅटिक वेरियंट आहे, यामध्ये तुम्हाला six speed manual, six speed automatic transmission पाहायला भेटणार आहे. त्यानंतर इथं कप होल्डर झाले, त्यासोबतच पार्क पार्किंग झालं, त्यानंतर रिव्हर्स, न्यूट्रल आणि ड्राईव्ह अशा प्रकारचं आपल्याला ऑप्शन पाहायला भेटून जातात. दोन जे कप होल्डर झाले, त्यानंतर जे आहे तुम्ही म्हणजे असं अशा प्रकारचे हे बंद करू शकता आणि एकदम म्हणजे असं पाकिट सुंदर आहे, वा एकदम स्मूथली हे जे ओपन होऊन जाते. त्यानंतर मोबाईल वगैरे ठेवू शकता. त्यासोबतच व्हेंटिलेटेड सीट्सचं तुम्हाला ऑप्शन जे नक्की इथं पाहायला भेटून जातात मंडळी. आणि जे अशा प्रकारे यू एस बीचं पोर्ट झालं, त्यासोबतच इथं आपल्याला जे सॉकेट भेटून जाते. त्यानंतर रिअर, त्यासोबतच अशा प्रकारे ओव्हरऑल जे आपल्याला पाहायला मंडळी नक्कीच पाहायला भेटणार आहे. पॅसेंजर एअरबॅग्स ऑन ऑफ इथं तुम्हाला दाखवून जाते. त्यानंतर अशा प्रकारे ओव्हरऑल आहे मंडळी यामध्ये म्हणजे पाहायला भेटून जाते. त्यानंतर इन्फोटेनमेंट सिस्टम झालं, अशा प्रकारे ओव्हरऑल इन्फोटेनमेंट सिस्टम पाहायला भेटून जाते. त्यासोबतच मंडळी जे आपल्याला जे इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे ते ॲनालॉग इथं पाहायला भेटून जाते, जे की एकदम सुंदर दिसते. अशा प्रकारे तुम्हाला जे इथं जे स्क्रीन भेटून जाते, ज्यामध्ये समजा गेट वगैरे ओपन असेल तर सगळं सांगून जाते. त्यानंतर टायर प्रेशर मॉनिटरिंग सिस्टमसारखे फीचर्स जे आहेत नक्कीच या गाडीमध्ये आपल्याला पाहायला भेटून जाते. त्यानंतर इथं जे आपल्याला सॉफ्ट टच पाहायला भेटून जाते. त्यानंतर हे हार्ड प्लास्टिक आहे आणि रिअर एसी वेंट आपल्याला इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, जे की तुम्ही इथं इथं पण पाहू शकता. त्यानंतर इंजिन स्टार्ट स्टॉप बटन झालं. त्यानंतर इथं जे आहे तुम्ही जे बूट इथून पण रिलीज करू शकता. त्यानंतर समजा बोनट ओपन करायचं असलं तर हे बटन, त्यानंतर तुम्हाला जर फ्युअल लीड ओपन करायची असेल तर तुम्ही इथून जे आहे ते करू शकता. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे या गाडीची फर्स्ट रो. त्यानंतर इथं आपल्याला जे आहे मंडळी नक्कीच जे आहे आर्मरेस्ट पण पाहायला भेटून जाते, जे की ॲडजस्टेबल नाही आहे. त्यानंतर एकदम जे स्पेस जे आहे ते नक्कीच या गाडीमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे मंडळी. ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. त्यानंतर ट्रॅक्शन ऑन ऑफचे तुम्ही जे इथून कंट्रोल करू शकता. इको, नॉर्मल, स्पोर्ट्स सारखे इथं आपल्याला ऑप्शन पाहायला भेटून जातात. आणि मंडळी स्पोर्टमध्ये ही गाडी एकदम रॉकेट होऊन जाते, एकदम खतरनाक पॉवर जे आहे ते नक्कीच या गाडीमध्ये आपल्याला पाहायला भेटून जाते. इथं आपल्याला जे सनग्लास होल्डर पाहायला भेट मिळणार आहे. त्यानंतर इथं व्हॅनिटी मिरर पण आपल्याला जे नक्कीच इथं पाहायला भेटून जाते, ज्यामध्ये जे आपल्याला हॅलोजन लाईट पाहायला भेटणार आहे. त्यासोबत सेंटर कन्सोलमध्ये आपल्याला अशा प्रकारे जे इथं एल ई डी पाहायला भेटून जातात, ज्यामध्ये जे आहे तुम्हाला डोअर वगैरे लाईट्स वगैरे ऑप्शन इथं पाहायला भेटून जाते. असं झालं. त्यानंतर ऑफचं बटन अशा प्रकारे ओव्हरऑल भेटणार आहे. त्यानंतर इथं पण तुम्हाला व्हॅनिटी मिरर पाहायला भेटणार आहे विथ हॅलोजन लाईट. त्यानंतर इथं आपल्याला auto dimming I R V M जे तो प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे मंडळी. त्यानंतर हजार्ड लाईटचे बटन झाले. त्यानंतर इथं फॉर्च्युनरची बॅजिंग पण भेटून जाते, जी तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि जसं आपण हा ग्लव बॉक्स ओपन करतो तर ओव्हरऑल अशा प्रकारे आहे, जो की कूल्ड ग्लव बॉक्स आहे. आपण म्हणजे इथं बंद पण करू शकतो आणि चालू पण ठेवू शकतो. त्यानंतर हा पण ग्लव बॉक्स ओपन केला तर अशा प्रकारे एकदम स्पेस जे तुम्हाला नक्कीच इथं पाहायला भेटणार आहे. त्यानंतर इथं जे आहे तुम्हाला ग्लास होल्डर पण ऑप्शन इथं प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे आणि या साईडनं पण तुम्हाला जे आहे ग्लास होल्डरचं ऑप्शन जे नक्कीच पाहायला भेटून जाते मंडळी. मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीची फ्रंट प्रोफाईल जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहिली. रिअरमध्ये पण एकदम सुंदर असा स्पेस आपल्याला पाहायला भेटून जाते आणि एकदम फॉर्च्युनर सारखे म्हणजे फॉर्च्युनरची जी रोड प्रेझेन्स आहे ना, जो रुतबा आहे तो नक्कीच या गाडीमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे मंडळी. ओव्हरऑल मंडळी अशा प्रकारे या गाडीचा फर्स्ट रो. आता आपण या गाडीच्या सेकंड रो बद्दल जाणून घेऊया.
तर जशा प्रकारे आपण या गाडीची सेकंड रो ओपन करतो, तुम्ही पाहू शकता मंडळी, ओव्हरऑल अशा प्रकारे जे आपल्याला सॉफ्ट टच वगैरे सगळी इथं पाहायला भेटून जाते, जे की एकदम सुंदर दिसते. त्यानंतर तुम्ही पाहू शकता आतमध्ये पण आपल्याला सिल्वरमध्ये जे आहे ना ते क्रोम हँडल्स इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर ग्लॉसी ब्लॅक फिनिशिंगमध्ये इथं आपल्याला पॉवर विंडोज, त्यानंतर स्पीकर युनिट, वॉटर होल्डर आणि थोडीशी स्पेस पण नक्कीच इथं पाहायला मंडळी भेटून जाते. त्यानंतर जर मी आता या गाडीमध्ये बसून पाहिलं तर ओव्हरऑल अशा प्रकारे स्पेस जे आहे ते आपल्याला भेटणार आहे. गाडी एकदम कम्फर्टेबल आहे. त्यानंतर खूप चांगल्या प्रकारे जे आपण या गाडीमध्ये ट्रॅव्हल जे करू शकतो. हेडरूम चांगलं भेटून जाते, नीरूम चांगलं भेटून जाते आणि ल जवळपास चांगली स्पेस जी आहे ते आपल्याला या गाडीमध्ये पाहायला मंडळी भेटणार आहेत. त्यानंतर सेकंड रोमध्ये पण आपल्याला अशा प्रकारे ए सी वेंट इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत आणि या ए सी वेंटचे जे कंट्रोल्स आहेत ना ते पण आपण इथूनच करू शकतो. कमी किंवा जास्त इथं आपण फ्लो जो आहे तो इथं कमी करू शकतो. त्यानंतर आपल्याला इथं जे आहेत केबिन लाईट एल ई डीमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, ज्यावर जे आहेत कंट्रोल जे आहेत आपल्याला इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत मंडळी. त्यासोबतच मंडळी आता आपण पोर्ट वगैरे जाणून घेतलं तर आपल्याला अशा प्रकारे एक सॉकेट भेटते, ज्यामध्ये आपल्याला जे अडॅप्टर वगैरे लावून जे मोबाईल चार्जिंग इथून आपण करू शकतो. त्यानंतर मोबाईल वगैरे ठेवायसाठी इथं आपल्याला स्पेस भेटून जाते. बंपर पण इथं जे आहे थोडं आपल्याला पाहायला भेटणार आहे. त्यानंतर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीची सेकंड रो, दोन्ही साईडनं आपल्याला इथं जे आहेत ग्रॅब हँडल्स प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत, जे की तुम्ही फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. आणि या कलरमध्ये हे इंटेरियर कसं वाटत आहे काही कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रत्येकाला जे नॉर्मली हे इंटेरियर आवडते, कारण या इंटेरियरचा कलरच असा आहे. प्युअर लेदर सीट्स इथं आपल्याला पाहायला भेटतात. त्यानंतर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीची सेकंड रो जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहिलीच. आणि मी असं बाहेर म्हणजे आता थर्ड रोबद्दल सांगतो की कशा प्रकारे आपल्याला स्पेस भेटते. तर मंडळी आता तुम्हाला थर्ड रोमध्ये जर जायचं असेल तर तुम्हाला अशा प्रकारे हे सीट जे आहे ते पहिले सगळ्यात पहिले फोल्ड करावी लागेल आणि समोर करावी लागेल. इझिली समोर होऊन जाते. त्यानंतर आपण या गाडीच्या थर्ड रोमध्ये जाऊ शकतो. आता थर्ड रोमध्ये जर पाहिलं तर जे लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी स्पेस जे आहे ते ठेवलेलं आहे, कारण मोठे जे मुल लोकं आहेत ते इथं प्रवास करू शकतील नाही, कारण स्पेस जे आहे ते थर्ड रोमध्ये आपल्याला कमीच पाहायला भेटते. म्हणजे मेनली ज्यांच्याही हाईट पाच फुटाच्या जवळपास आहे तर ते जे थर्ड रोमध्ये जे ट्रॅव्हल जे आहे ते करू शकतात. आणि थर्ड रोमध्ये पण आपल्याला ए सी वेंट प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. थर्ड रोमध्ये आपल्याला जे सीट बेल्ट आहे ते पण प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. म्हणजे सेफ्टी वाईज पण चांगलं ध्यान जे आहे ते टोयोटाने इथं नक्कीच इथं ठेवलेलं आहे मंडळी. त्यानंतर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीची थर्ड रो दोन ए सी वेंट प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत, ज्यामुळे आपल्याला गरमी वगैरे थर्ड रोमध्ये पण नाही होणार. त्यानंतर थर्ड रोमध्ये पण तुम्ही पाहू शकता केबिन लाईट पण आपल्याला नक्कीच इथं ऑफर करण्यात आलेला आहे, जो की आपण म्हणजे बूटसाठी पण वापरू शकतो. मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीची थर्ड रो जे की तुम्ही फ्रेममध्ये मंडळी पाहता. तर मंडळी ही होती overall information all new Toyota Fortuner दोन हजार चोवीस ब्लॅक फोर बाय टू ऑटोमॅटिकबद्दल. गाडी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. या गाडीबद्दल तुमचं काय ओपिनियन आहे ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू नवीन आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्याला लवकरच वीस हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट करण्यात. धन्यवाद.